माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे.
नमस्कार, मी विनायक कुलकर्णी. माझे V S K Paryatan असे यूट्यूब चॅनल असून ज्येष्ठ नागरिकांचे आनंदी जीवन कसे होईल याबद्दल मी प्रयत्नशील असतो आणि मुख्यत्वे करून ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवणे, त्यांना योग्य ती मदत करणे आणि तसेच त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये त्यांना त्यांचं जीवन सुसह्य होण्यासाठी किंवा त्यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. आणि काही ज्येष्ठ नागरिक असे आहेत जे वयाचे ऐंशी किंवा नव्वद वर्ष गाठलेले असून देखील आजही ते चिरतरुण आहेत. त्यांचं एकंदरीत त्यांचं काही चैतन्य किंवा त्यांचा जो उत्साह आहे तो वाखाणण्यासारखा आहे. समाजातील इतर ज्येष्ठ नागरिकांनी त्यांचा आदर्श समोर ठेवावा अशा श्रीमती इंदुमती दिघे या एक्क्याण्णव वर्षाच्या आहेत. त्या इतक्या उत्साही आहेत की त्या रोज न चुकता सकाळी तीन किलोमीटर चालत जातात. पावसाळा असो किंवा उन्हाळा असो, पावसाळ्यात त्या रेनकोट घालून न चुकता मॉर्निंग वॉकला जातात. तसेच त्या आजही स्वयंपाकघरामध्ये त्यांच्या सूनबाईंना भाजी चिरणे किंवा जे काही शक्य असेल ते काम करण्यास मदत करतात.
त्यांच्या ह्या आजच्या.
उत्साहाचं किंवा त्यांचं जे सुखमय जीवन आहे त्यामागे त्यांचा त्यांचे चिरंजीव अतुल दिघे तसेच त्यांच्या सूनबाई डॉक्टर रीना दिघे यांचा देखील महत्त्वाचा वाटा आहे आणि त्यांचे देखील त्यामागे विशेष असे त्यांच्या घरातील कौटुंबिक वातावरण हे एकदम मोकळं वातावरण असून त्या त्यांचे चिरंजीव त्यांच्या मातोश्रींच्याबद्दल बोलताना म्हणाले.
आमच्या आईची प्रकृती चांगली आहे, ती मुळात चांगली आहे, पण ती नव्वदाव्या वर्षी आणि आता तिचं वय एक्क्याण्णव असताना सुद्धा तिची प्रकृती चांगली राहिलेली आहे. हे आम्ही बघत आलो आहोत आणि आमच्या परीनं आम्ही ते समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. काही लोकांना वाटतं की आई आमच्याकडे राहते आहे, हे खोटं आहे. आम्ही आईकडे राहत आहोत ही वस्तुस्थिती आहे. याचा अर्थ काय, तर ती आमची कुटुंब प्रमुख आहे आणि कुटुंबातल्या आम आम्ही तीन आणि आमची मुलं येतात किंवा इतरही लोक येतात, त्यांच्याबद्दल ती निर्णय करते आणि ते निर्णय करत असताना आम्हाला काय उपयुक्त आहे, आम्हाला काय आवश्यक आहे, आमच्या आवडीनिवडी काय आहेत, याचं सर्व व्यवधान बाळगून ती त्या ठिकाणी आमच्याबद्दलचे निर्णय करते. त्यामुळे त्याची तिची विचारक्षमता, तिची निर्णय क्षमता ही उत्तम राहिलेली आहे. माणसाची निर्णय क्षमता रिटायरमेंट नंतर नष्ट होते, कारण त्याला निर्णय करायला काही शिल्लकच ठेवत नाहीत. ही वाईट परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे तिच्या शारीरिक क्षमता ह्या वयाबरोबर जरी कमी होत असल्या तरी कोणतंही काम टाळायचं नाही, सतत कष्ट करायचे हे तिनं कायम चालू ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळे तिची शारीरिक क्षमता सुद्धा टिकून राहिलेली आहे.
बऱ्याचदा वृद्धांबद्दलचा आदर जो असतो त्या आदरापोटी आम्ही त्यांना तू हे करू नकोस, तू ते करू नकोस, कशाला करतेस, ही आपली प्रेम माया चांगली आहे, पण ती प्रेम माया त्या व्यक्तीला शारीरिक श्रमापासून बाजूला ठेवते आणि तिच्या शारीरिक क्षमता नष्ट करायला लागते, हेही आपण टाळलं पाहिजे.
इंदुमती प्रसन्नकुमार दिघे, मूळचं नाव इंदुमती गोविंद पाटकर. मी लहानपणी तेरा वर्षाचे होईपर्यंत परा पारतंत्र होते आपल्या देशामध्ये. मुंबईत रेशनिंग होतं आणि मायबाप सरकार इंग्रज हे आम्हाला भरपूर घाणेरडं धान्य देत असत.
हं.
म्हणजे मलका मका इंग्लंड तिथे बाहेरगावी परदेशात गुरांना घालायचं आहे ते आम्हाला द्यायचे.
हं.
तांदूळ उगाच नावाला म्हणजे शेवटचा ताकभात खावा एवढाच द्यायचे. मेलो म्हणून, मिलो खरं तो लोक मेलो मेलो म्हणायचे, तो तांबडा होता.
हां, मेलो मेलो.
म्हणजे जेवढं घाण देता येईल तेवढं आम्हाला दिलं. पण आमची आई हुशार होती. ती काय करायची, मुलांनी भरपूर खावं म्हणून चांगलं जेवण करायची, साधं नाही नुसतं आपल्याला खोबरं टाकून बिकून. तर ती चांगलं वाटून घाटून व्यवस्थित आम्हाला जेवण द्यायची. त्याचा परिणाम म्हणून आम्ही जास्त खायचो आणि आमची प्रकृती चांगली झाली असावी.
चांगली झाली.
कारण माझे दोन्हीही भाऊ हे पंच्याऐंशी ते नव्वद पर्यंत जगले.
तुम्ही आता लग्नानंतरच तुमची माहिती सांगा, म्हणजे मग अ, तुमचं लग्न किती साली झालं, नंतर तुम्ही लग्नाच्या अगोदर नोकरी करत होता काय किंवा सध्या?
लग्नाच्या आधी नोकरी नव्हते करत.
हां.
माझं लग्न पंचावन्न साली झालं.
हां.
आम्ही विचारानं थोडेसे कम्युनिस्ट आहोत.
बरं.
मुंबईत एक नवजीवन संघटना होती, त्या संघ संघटनेमध्ये आम्ही काम करायचो. पुढे लग्न झाल्यावर इथे आम्ही आलो. आम्ही कम्युन पद्धतीने राहत होतो.
हं.
कम्युन म्हणजे काय, तर एका विचाराने प्रेरित झालेली मंडळी त्या ध्येयाकरता एकत्र राहायची, म्हणजे सोपं जायचं सगळं. त्यातली काही मंडळी नोकरी करायची, काही मंडळी त्यांचं जे ध्येय आहे त्या ध्येयाकरता काम करायचे. अशी कम्युन्स मुंबई, पुणं, कोल्हापूर आणि थोडंसं ह्याला सोलापूरला पण होतं, पण ही तीन महत्त्वाची होती. नोकरी करून सगळ्यांचं बघायचं आणि त्या नोकरी करून भागत नव्हतं म्हणून पाच पाच ट्युशन्स करायच्या.
हं.
त्यांनी जर स्वतंत्र राहून केलं असतं तर कितीतरी पैसा झाला असता.
आणि तुमचं आता फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगा, म्हणजे तुमचे मिस्टर काय करत होते किंवा तुम्ही आता इथं कोल्हापूरमध्ये आल्यानंतर सासरी तुमच्या घरी मुलं, तुमची मुलं वगैरे, त्यांचं शिक्षण.
सासर कोल्हापूरच.
सासरी नाही मिळाले, आम्ही कम्युनमध्येच आलो ना.
हां. होय काय? हां.
नाही, सासर मुंबईच आहे ते सांगा.
हां.
सासर माझं मुंबईत आहे.
हां, हां.
माहेर सासर दोन्ही मुंबई.
मग तुम्ही प इथंच द- दोघंही आले, मिस्टर आणि मिसेस?
ते त्या आधीच
मिस्टर आधीपासून होते.
ते इथंच होते आणि ह्या ते इथं आल्या
आलेले आहेत आणि मी नंतर आले
हा, त्यांच्याबरोबर लग्न करून.
लग्नानंतर. हं.
लग्न झालं. तर आम्ही अशा रीतीने एकत्र राहत होतो. सगळीकडे असं होतं, म्हणजे एकमेकाला मदत करायची आणि आपलं ध्येय जे आहे ते ध्येय पुढे न्यायचे.
बरोबर. मदत करणे. हं, हं. बरोबर.
त्या मिस्टर काय काम करत होते, ते साखर कामगारात करत होते, बँक एम्प्लॉईजमध्ये करत होते.
हां. हां.
तुम्ही
आणि अ, तुमची आता जी मुलं आहेत म्हणजे किंवा सूनबाई वगैरे, तर तुम्ही इथं कोल्हापूरमध्ये किती वर्ष राहता? अ,
कोल्हापूरमध्ये मी आता ब्याण्णव उणे वीस,
हां, बरोबर. म्हणजे आता तुमचं वय ब्याण्णव आहे.
हां, ब्याण्णव चालू आहे ना.
हां, चालू आहे. आणि तुम्ही म्हणजे या वयात सुद्धा एवढ्या उत्साही आहे, तुमचा उत्साह वाखाणण्यासारखा आहे. तुम्ही नियमित अ, व्यायाम करता किंवा फिरायला वगैरे जाता मॉर्निंग वगैरे, तर हे सगळं कसं शक्य झालं तुम्हाला?
हां, आता आता सांगते ना. आता हे जे आहे याच्यामध्ये खाण्यापिण्याचा काही प्रश्नच नव्हता, भागवणे.
हां, हां, बरं. आणि
स्वातंत्र्य मिळालं तेव्हा मी फक्त तेरा वर्षाची होते.
तुमच्या घरातलं वातावरण आता आम्हाला म्हणजे तुमच्या अ, तुमच्या सूनबाई आणि तुमचं अगदी मुलीचं आणि आईचं असल्यासारखं नातं आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही इतरांना.
तर आमच्या सगळ्या म्हणजे माझ्या पुतण्यांच्या ज्या बायका आहेत, आमच्या घराण्याचं वैशिष्ट्य असं की त्या सुनानी सगळ्यांनी सासवांचं चांगलं केलं, त्यांचं चांगलं पटलं.
हां. हं. बरोबर आहे. नाही, म्हणजे हे दुर्मिळ उदाहरण आहे म्हणून मी तुम्हाला म्हटलं की.
हां, म्हणजे सगळ्याच पुतण्यांच्या दोन्ही सुना.
आणि तुमच्या घरी रिलेशन सुद्धा किंवा मा- एवढं मोकळं वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांचं आरोग्य निश्चितच चांगलं राहत असणार. रिटायरमेंट रिटायर किती साली झाला?
नाईन्टीन एट Nachiket झालं तर.
Ninety ninety one.
हा, नव्वद तीस वर्ष
नाही,
नाईन्टी टूला
जावं.
नाईन्टी टूला.
नाईन्टी टूला रिटायर झाले.
हा, नाही.
त्याही एक वर्षी सुट्टी.
नाईन्टी.
आणि तेव्हापासून अ, तुम्ही सगळं अजूनही सगळं तुमचं कार्य सुरू आहे.
हो, मी आता थोडस व्यायाम व्यायाम करते सकाळी, ओम म्हणते.
हा. आणि जेवण वगैरे सगळ्यावर तुमचं कंट्रोल असणार, कारण तुमच्या सूनबाई स्वतः डॉक्टर आहे म्हटल्यावर.
थोडस आहे, नाही असं नाही. सुनबाईंचा आणि माझा तसं खाण्यापिण्यावर
खाण्यापिण्याचं नाही, पण तरी काय तुम्हाला घरी सल्ला वगैरे मिळत असेल त्यांचा किंवा चर्चा.
नाही, तसं काही नाही.
पण तब्येत दोघांचीही चांगली आहे, तुमची, तुमच्या चिरंजीव आणि तुमच्या सूनबाई तिघांची तब्येत चांगली आहे.
हो, चांगलं.
म्हणून तुम तुमच्या घरातलं वातावरण इतकं मोकळेपणाचं आहे ना, त्याचा सुद्धा परिणाम म्हणून आपण म्हणतो की तब्येत चांगली राहते.
आम्ही साधं जेवतो अगदी.
कारण आपल्याला मानसिक आरोग्य जर चांगलं असेल किंवा घरामध्ये आपल्या जर वातावरण आनंदी वातावरण असेल तर निश्चितच शेवटपर्यंत जे आपले आई वडील किंवा जे ज्येष्ठ आहेत त्यांना जर योग्य तो मान मिळत असेल तर निश्चितच त्यांचं वातावरण आणि आरोग्य हे निश्चितच चांगलं राहतं.
हो, वा वातावरण आमचं आनंदी आहे, हे खरं. वातावरण चांगलं आहे. मी अजूनही खूप काम करते.
हा, तेच की. या वयात सुद्धा <laughs> या वयात सुद्धा तुम्ही एवढं काम करताय म्हणजे खरोखर.
हे तुम्हाला सांगायचं म्हणजे एवढं काम म्हणजे मी सकाळी उठल्यावर फिरून आली की भाज्या चिरते, नारळ फोडते.
हा, हा, हा. अजूनही.
हो, नारळ सो
आणि तुम्हाला कुठलाही म्हणजे असं पाठीचं दुखणं किंवा खाली बसायला न येणं वगैरे हे काही नाही.
काही नाही, काही नाही, खाली बसत नाही, कट्ट्यावर जात.
<laughs> हा,
त्याच्यानंतर भाज्या चिरते, कुकर लावते, नारळ फोडते.
हा, हा.
नारळ आत्ताच जो तुम्हाला दिसेल तो नारळ मी
<laughs> आणि स्मरणशक्ती खूप चांगली आहे अजूनही.
त्याच्याकरता मी रोज काहीतरी म्हणते,
खेळतात.
हा.
म्हणजे एक श्लोक म्हणते पंचवीस
कुठले कुठल्याही त्यांचे.
संस्कृत.
हा, बरं. आणि तुमचा मूळ विषय म्हणजे शिकवायचा विषय कुठला होता?
संस्कृत कुठलाही विषय मॅट्रिकपर्यंत शिकवायला काय, तर मी भूगोलही शिकवलेला आहे, त्याच्यानंतर इंग्लिश शिकवले, मराठीही शिकवले,
मला काय वाटतं इंग्रजी वगैरे असं वाटतं तुम्ही शाळेत मुख्य विषय.
बाबा
कुठलाही विषय शिकवू शकते सायन्स सोडून.
बस.
सायन्सला मला येतं.
नाही, आणि तुमची खरोखरच प्रकृती चांगली आहे. पण असा एक आदर्श इतर लोकांनी घेतला पाहिजे. आणि ह्या वयात सुद्धा अक्षरशः सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाचे लोक घरातून बाहेर पडत नाही, नेहमी आपल्या संसारातच गुरफटलेले असतात आणि त्यांना औषधं आणि दवाखाना याच्याशिवाय काही सुचत नाही. कारण अशी खूप माझ्या माझ्या आठवणामध्ये किंवा पाहण्यात अशी लोक आहेत की ते घरातून बाहेरच पडत नाहीत आणि घर एक एक घर, पण एवढं सगळं असूनही तुम्ही एवढं सगळं सांभाळून जे तुमची तब्येत आणि जे चांगलं राहील राहिलेलं आहे तर त्यामागे निश्चितच तुमच्या मुलगा आणि सूनबाई यांचा वाटा असणार. आपण त्यांना पण थोडंसं ह्याबद्दल विचारूया.
माझ्या आईचं वय एक्क्याण्णव आहे, पण आम्ही एका छताखाली कोणतेही वादविवाद न होता राहू शकतो याची शिकवण जी आम्हाला आईनं तिच्या कर्तृत्वातनं वागण्यातनं दिलेली आहे त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की काम करत राहणं, बौद्धिक श्रमही करत राहणं आणि दुसऱ्याबद्दल आत्मीयता, प्रेम, द्वेष नसणं, हे जर आम्ही जर करायला लागलो तर आम्ही सुखानं जगू शकणार आहोत. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी विचार करूया. मी एक ज्येष्ठ नागरिक या नात्याने हे बोलत आहे, अनुभव जो आला तो सांगत आहे, माझं स्वतःचं ह्याच्यात काही नाही आहे. अनेकांनी जे आपल्या भोवती घडताना दिसतं त्याच्यातून आपण शिकलं पाहिजे. धन्यवाद.
हां, हां. अ,
तुम-, तुमचं म्हणजे कसं, तुम्ही अगदी मैत्रिणीप्रमाणे किंवा असं एकमेकांच्याशी तुमचं रिलेशन आहे आणि ते खरोखर एक लोकांना आदर्श आहे, म्हणजे त्यातून घेण्याचं.
हां. हां, ते आहे असं रेअरली बघायला मिळतं.
हां.
पण आमच्या दिघे फॅमिलीमध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी बघितलं, तर याचं श्रेय अ, दोघांना जातं असं आहे.
हां, बरोबर आहे. दोघांनाही जाते, बरोबर आहे. ते तर आहेच, एकाकडेच काही नाही.
हां, कारण अ, जेव्हा अ, आई इथे राहायला आले, तर आमच्या शेजारच्या बाई म्हणाल्या, "अहो बाई, तुमचं वय झालंय, सून आणा."
हां,
तर आई म्हणाल्या, "सून काम करायला कशाला?
त्यासाठी कामासाठी आणणार नाही.
मी सून सून येईलच, पण कामासाठी सून नाही."
साठी.
तेव्हाच म्हणजे तिचं ठरलं होतं, म्हणजे मेंटॅलिटी कळते त्यांची, की हे अशी होती.
बरं. बरं.
आणि दुसरं म्हणजे अ, आप जसं आपण पण म्हणाला, आपण सहज म्हणून जातो, की यांचे रिलेशन्स आई लेकी मुलीसारखे आहे.
हो. मुलीचे, हां. हां.
तर आईंचं असं म्हणणं आहे आणि ते मी अनुभवलं सुद्धा, की चांगले संबंध आई आणि मुलीचेच असायचे का?
हां.
सासू आणि सून चांगले नसतंय का चांगले संबंध?
सासुनेचे का नसावेत? होऊ शकतात ते सुद्धा.
आणि ते आमच्या इथे तुम्ही बघताच आहे, एक्झाम्पल आहे.
आणि ते तुम्ही प्रूव्ह करून दाखवलंय.
हां, आणि म्हणजे माझी अ, थोरली जाऊ आहे आणि थोरल्या सा चुलत सासूबाई आहे. त्यांच्याकडे पण त्या दुसरे पण एक आहे. खूप छान रिलेशन्स, कारण त्यांच्यात अंडरस्टँडिंग आहे.
बरोबर.
ही आणि आ आई जरासं जास्तच कर करते माझ्यासाठी असं म्हणायला हरकत नाही.
हां. हां.
कारण तिला वाटतं ही वेगळ्या घराची आहे, वेगळ्या कल्चरमध्ये वाढलेली आहे, अ, हिचे आई-वडील नाही आहे आणि अशी तर ते मला मला कधीतरी वाटतं की <laughs> जरा जास्त माझं हां, हां, पॅम्परिंग होतंय असं मला वाटतंय.
म्हणून बरोबर. हां, तर आपण त्या मला जास्त <laughs> देतात, महत्त्व देतात प्रमाणापेक्षा.
पण असं पण माझं आहे ते माझा अनुभव आहे.
नाही पण नाही पण खरोखर
पण मी बघितलंय अ, सगळ्यांसाठी ती सगळ्यांचाच विचार करते.
बरोबर आहे.
म- माझ्या वाट्याला जरा जास्त आलं किंवा आमचं जास्त एकत्र राहतो म्हणून मला त्याचा जास्त वाटा मिळतो असं मी म्हणेन.
जास्त. हां. दिघे आजींची मुलाखत घेत असताना संपूर्ण या दिघे फॅमिली बरोबर एकंदरीत चर्चा केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की यांचं तिघांमधील अंड अंडरस्टँडिंग तसेच आजींच्याबद्दल किंवा मोठ्यांच्याबद्दल असलेली माया आणि आदर आणि एकमेकांना जो सन्मान किंवा आदर दिला जातो आणि यामुळे त्यांच्या घरातील वातावरण देखील अतिशय उत्साही आणि आनंदी आणि खेळीमेळीचं असतं. आणि असंच वातावरण जर आपण प्रत्येकानं आपल्या घरात ठेवलं तर आपल्या घरातील देखील ज्येष्ठ व्यक्ती असतील ती आनंदी आणि समाधानी राहू शकतील आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांचं आयुष्य सुखी आणि समाधानी राहील किंवा आरोग्यमय राहील. आणि अशामुळे आपल्याला कुठेही समाजामध्ये वृद्धांना त्रास झालेला किंवा त्यांची हेळसांड होताना आपल्याला जे पाहायला मिळतं ते चित्र नक्कीच पालटण्यास याचा परिणाम होईल आणि या सर्व त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटलं. धन्यवाद. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशा प्रकारचे ज्येष्ठ नागरिकांच्या संबंधी आनंदी जीवन जगण्यासाठी किंवा त्यांचं कौटुंबिक आयुष्य सुद्धा कसं सुधारेल, कौटुंबिक स्थिती कशी सुधारेल याबद्दल नेहमीच व्हिडिओ प्रसारित करत असतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमचे V S K Paryatan channel आपण नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ आपण शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये.